नमस्कार मंडळी, सकाळीच नवीन ब्लॉग बनवला आहे पोहण्याचा. तर आमचं नियोजन झालं दुपारी, तर चला म्हटले शेतात नियोजन करू जरा पार्टीचं. खूप दिवस पुण्यात राहून पोरांना मनसोक्त जगण्याचा आनंद हा गावातच भेटतो. तर चला तर बघू, आमचे मित्र तसे सगळे मित्र वगैरे आले आहेत शेतात, आम्ही पार्टीचं नियोजन केलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो सगळी पार्टीचं प्रोसेस वगैरे. पोरं पण भरपूर आलेले आहेत. चला, आचारी जरा चेंज झालेले आहेत. लास्टच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल आचारी वगैरे. ठीक आहे, चला.
मला माहित नाही.
सगळं टाक दे दोन टाक भात आहे, जिरा भात आहे.
ए त्या रील्स वनी करू नका, कोण बी काय बी टाकू नका.
बस बस
बोटा सोडा कोणता पण.
माझी काही इच्छा नव्हती व्हिडिओ बनवायची, आज घेऊन आलोय आबाला.
बटर घातलं का बाळ्या?
आबा म्हणला माझा ब्लॉग झालाच पाहिजे. तर म्हणलं चला बाबा, आबा म्हणायला लागलाय तर ब्लॉग करून टाकू.
सगळंच टाकलं. दोघं बी एकदाच टाका थांब थांब बाळा, दोघं बी एकदाच टाका पटकन. हलवून टाक, झाप झाप.
फुटलेले
आता बघ, कडकड कडकड होत आता बटर म्हणून नाही.
फुटलेले असेल ना.
सगळ्याचं नियोजन पार्टीवर आहे आता. बघू तर काय कशी भाजी बनते काय.
जाळ एक
पाणी घ्या जरा.
मग बाळू कशा पार्टी? आज आमटी बनवायचं नियोजन आहे, कारण की टाइम जरा जास्त लागणार होता दुसऱ्या भाज्या बनवायला. तर म्हटलं अर्धा तासामध्ये कोणती भाजी होते ह्याचं आम्ही नियोजन दोन तास केलं आणि नंतर अर्धा तासात भाजी जी होते.
घाबरे बरं दिलं तुझं काय दिलं तर आता वापस येणार.
मित्रांनो, हे चुलीवरचं जेवण खाण्यामध्ये मजा वेगळीच आहे.
हा
तर आता बघा ही चूल चूल वगैरे व्यवस्थित
व्हिडिओ बनवायचा
तेल टाकून घेतलेलं आहे. आता इकडे राईस ठेवलेला आहे. आमचे आबा आहेत राईसचे आचारी.
पाण्यात
आता मस्त त्यांनी त्यांचं नियोजन आहे की त्यांना सांगितले की फक्त तुम्ही भात शिजवा, त्याच त्यांचं काम करायला लागलेत मन लावून. आता ही आचारी आहे फुळणीला.
लावशी झाला का पप्पू आचारी
हम्म यांना आणलं होतं लास्ट टाइम भाड्यानं, पण आता फ्रीमध्ये आलाय.
आता ओळख झाली आहे.
आता म्हटलं माझा व्हिडिओ करायलाच पाहिजे म्हटलं त्यांनी, काय होऊ दे म्हटलं. आता बसले सगळे निवांत.
मशीन आलेली आहे.
कसं आहे मित्रांनो, गावातलं लाईफ म्हणजे का एक वेगळंच जीवन आहे गावाचं.
माझं काय बरं इकडे आमचं भाऊ पांडव हे करायला म्हणून
तर इकडं चालू आहे जरा उद्याचं येळवशाची येळवस आहे उद्या लातूर जिल्ह्यात शेतकरी हम्म शेतकऱ्याचा सण म्हणजे येळवस, वेळ अमावस्या, तसे वेळ अमावस्या म्हणतात.
मोठ्या प्रमाणात साजरी केली गटर काय जात
इकडे चालू आहे सगळं फुळणी.
तेल खूप तापलं होतं त्यामुळं मस्त आबा नुसतं फुकूनच बेजार आहे.
जरा जाळायला थांबला असता.
हे करपते
हे असं बसलं का पुन्हा कोण बी घेऊन येत नाही भाजी बिजी बनवाया.
नांदी तू काय म्हणजे तू त्यांना हिंट दिलायस का?
बरं तू कंटिन्यू चालू ठेव, पुन्हा कट कर.
होय साहेब इथं. होय. आजा सांगतोय बर, आजा तर आहे की व्यवस्थित रोज गोळ्या खाऊ.
थांब जरा.
मी एक दिवस खात होय, पण आजा रोज गोळ्या खाणार तर की आव्या याला कसं आजा कशामुळे आणते?
हे धरायला राहू द्या बरं का साहेब, मोठं मोठं धरायला राहू द्या.
ही झाकून मग
ए
देऊला देऊला दे.
ए, आता मावरी टाक. देऊ का त्याला?
हा देऊला देऊला.
हॅलो आता कांदे जर
इकडे सरकार ऋषा मागे ए मोहऱ्या किती टाकायचं बघा ते मोहऱ्या जरा.
मोहरा सगळ्याच टाकायच्या.
टाक सगळ्यात. हे जरा बघ जरा कांदा. थांब तेल तापू दे.
ही आहे का घाण नाही पडत शेतातली पाला पडत.
एक दोन तीन
फोडणी चालू आहे.
दहा जण आवीतच.
दहा ते दोघं बारा.
ते दोघं वीस घोटाळा बारा. खाली बसलोय.
आता तीन
टाक रे.
तेरा.
धरा ही.
म्हणजे पडला पाहिजे.
काय काय टाकलं रे? हे सगळे मसाले आहेत तिथे.
कटरची धार दाखवायचं.
फिरव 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 फिरव.
अविनाश भाऊ
हा फिरवा.
हा हलव आता इधर परत.
तुला द्याव्याला द्याव्याला.
तेल कमी पडलं काय?
आता तर मासे बरोबर बाहेर आली, अजून रिपीट जाईल.
तेल नाही आठ ते किती टाक.
तुला कसं जायचं म्हणते आजार.
फोडणी चालू आहे. आबा भात शिजला का?
हा अर्धा किलो एक टीम राहणं सुद्धा नाही.
एक किती आलं होतं? अर्धा
हे सगळे मसाले टाकून घ्यायला लागले भाजीमध्ये. आता
तो आणि कुठं ठेवशील आणि मी अजून कुठं
आता कापड
हे झालं का?
मसाले टाकून घेतले सगळे
घातलो का याच्यात तेलच राहत नाही बा.
हा बरोबर.
मस्त.
आता तेल सुटल्यावरती
हम्म
सगळे आहेत मसाले बघा जरा तिथे तिथे जरा कॅमेरा लावा.
पुतला वाघ आता आचारी पुतला आता.
हे सगळे मसाले टाकलेत.
काही पुढे
काही त्यात
इकडून उभं, अरे इकडून घे, इकडून.
साहेब काय काय टाकलं याच्यात? होय साहेब
इकडून जाळायचं झालं.
जरा उगं पाणी घालू आपण, लेटेस्ट बघा कसं कसं होते वरती बघ. हा तापवावं लागतंय.
मसाले टाकून घ्यायला लागलेत आता सगळे. थोडं जास्तच गरम झाल्यामुळं चुलीच्या बाहेर काढलेलं आहे ते पातेलं. मसाले टाकून घ्यायला लागले. कांदा लसूण मसाला वगैरे सगळं टाकून घेतलं मध्ये.
ए आजा
टाका सगळे मसाले.
हे काय आणि ही काय?
ग्रेव्ही पाण्यात बी टाकले
हा, ते बी टाका, पावडर ही आहे.
मसाले सगळे टाकून घेतले आहेत, भाजी रेडी व्हायला लागली आहे.
नको, ही राहू दे आता. सांबार मसाला काय मला वाटणार बरोबर.
सांबार मसाला
खोबर आमटीचा मसाला तयार झालेला आहे सगळा. फायनली सगळा मसाला असा झालेला आहे.
काय राहिले बघा.
काय नाही राहिलं टाकायचं.
ठीक आहे, मला एक डबल ही आव्या आव्या पै पै आव्या
ही.
हा, वरून बघायचं
आव्या पै दे
किती काढायची होती.
राईस तयार झाला. राईस
बस बस बस. ती बतई कुठे आहे?
राईस आबाचं काम कंप्लीट झालंय.
इकडे
बतई कुठं बतई?
राईस तर मीठ टाकून घेतलं भाजीमध्ये.
एवढं.
भाजीमध्ये एकदम मीठ टाकलं की कसं आहे, भाजी डायरेक्ट खाली उतरवणार.
बस आव्या आव्या बस.
हम्म. पाटील यांना पण आम्ही आमंत्रण देऊन आलो होतो जेवायला. आत्ताच जस्ट त्यांचं आगमन झालेलं आहे. या साहेब, पाटील साहेब या.
आलो ए, लावर ताट
पाटलाचं काम आले आल्या लावा ताट म्हणतोय.
ताट लावर फटकन. ए छोट्या, पाणी काय घालायचं रे मधी?
ए पाणी नाही रे, मसाला आहे ते. मसाला होता, पाणी नाही.
ए, तू भाजी खायला आलास का शंकायला आलास रे? ठेव खाली, खाली ठेव.
हा फजर
सेल्फी घे तू.
इळा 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 पाया तिकडे.
कुठला आहे?
दोन्ही मिक्स आहे.
ए है ना, लांब घ्या जरा.
सगळेजण बसला जेवायला.
डंग नुसतं वर जाऊ.
शेवटी सूर्य असतो. आता तुला मी ते आनंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय.
की जय.
चला.
चालू करा रे सगळेजण.
एम तिसको पक्का निघणं लागा. ए, चालू करा रे.
अरे माझा बाळ्या.
फायनली सगळेजण जेवायला बसले.